पाठवलेला तो.
मुलगा.
मुलगी.
कोण आहे? गर्ल की बॉय आहे? काय बोलले तुझ्याला? काय बोलले?
बडबड करते ते आज आता.
हा
हा, माझ्यासारखी दिसते, तिच्या बाबासारखी नाही दिसत आहे.
हा का? पप्पांसारखी दिसते ती.
पप्पांसारखी दिसते का?
बघ, सेम सेम पप्पाची कॉपी आहे बघ, नीट बघ.
कोण आहे तो? तू सोनाली का प्रमोद आहे? प्रमोद आहे ना?
Hi, hello everyone, welcome back to Sonali and Princess channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत बदलापूरला. पहिला आम्ही आत्तूकडे जाणार आहोत आणि पुढे आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणारच आहे व्लॉगमध्ये. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिला आम्ही पहिला पाणी पाजतोय, म्हणजे आम्हाला ती घेऊन जाईल कुठे कुठे जायचंय. सो पहिला ते काम करूया आणि मग आपण आपल्या जाऊया आपल्याला कुठे जायचंय. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या बारक्या ताईंकडे आणि आता इथे थोडा वेळ थांबणार आहोत आणि मग जाऊन येऊ. तर आता तुम्हाला मी बाहेर दाखवते सगळं, चला.
मम्मा, आपण जाऊया तिथं.
तर इकडे ताईंकडे ना सॅटरडेला असं मार्केट भरतं, तर ते बिल्डिंग खालून असं दिसतं पूर्ण, इथून स्टार्ट होतं ते पूर्ण तिकडे एंड पर्यंत जे तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा पूर्ण खाली मार्केट भरलेलं आहे.
ती कुठं होती? तिच्या कर्जतला होती आई.
कोण होती कर्जत? कोण होती कर्जतला?
<laughs>
हा हा.
नाही नाही, मला लक्षात दे, माझ्या लक्षात दे.
आज हे मोठे माणूस बनलेले आहेत बाबा. काय इकडे इकडे ओ बघू, इकडे बघा.
फोल्ड करू का? फोल्ड करू तुला? फोल्ड
फोटो नाही काढते बाबा, व्हिडिओ काढते. ए जायचं का आता?
चला बंद करा.
कुठे मध्ये
काय केलंय आतूने?
अरे गणपती बाप्पाचा, गणपती बाप्पाचा मोदक.
घे, आतूने मोदक बनवले तुला. ए, कोण पाहिजे?
तर आता आम्ही आलेलो आहोत मामांच्या रिटायरमेंटला आणि मामा आणि हे एकत्रच
खाली बघ, खाली बघ भाऊ.
एकत्रच आहे जॉबला. तर मामांची आज रिटायरमेंट आहे. सो आता आम्ही आलेलो आहोत रिटायरमेंटचा काम.
मम्मा नाही तिथे.
तर तिकडे रिटायरमेंटचा कार्यक्रम सुरू होता, तो अजून झालाच नव्हता, म्हणून म्हटलं पहिला आपण किमया ताईंकडे जाऊन येऊया. सो मी आता आली आहे किमया ताईंकडे. तर आता आपण त्यांच्या इथे सत्यनारायणाची पूजा थोडीफार पूजा करून येऊया.
या याच्यामध्ये मिक्स करून
तर इथे खूप सुंदर अशी रांगोळी काढली बघा.
हो हो.
मजेत मजेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चला
हो हो.
बसा.
या आहे.
नमस्कार.
हा मम्मी. काय
हॅलो का हॅलो ना केलं तू?
जेवला का तुम्ही?
जास्त
हा हॅलो का?
ओके.
हॅलो. ताईकडे आलो ना.
तिला गोड है ना?
कसं आहे?
कसं आहे? कसं आहे सांग सांग.
कसं आहे? कसं आहे?
छान नाहीये है ना?
हे तू हे मोदक देणार होतास ना?
छान नाही आहे?
नाहीये.
नाही नको.
सांग ना तू छान आहे की नाही.
कसं आहे सांग मला,
कसं?
कसं आहे?
सांग कसं आहे? छान आहे. हम्म.
तिला असं वाटलेलं, ती पहिला आली ना, तिला वाटलं का माझी टीचर सुजाता मॅडमच आहे.
गाईजला सांग ना.
तर ती हा घरी जाऊन ते सांगवती की नाही का म मम्माची टीचर होती आणि तिच्या दोन फ्रेंड होत्या.
हा. हा त्या दिवशी.
हा.
किमी मोदक देणार.
इकडे ही पण आहे माझी न्यू फ्रेंड निकिता आणि इकडे ही पण आहे.
हाय गाईज.
ही मला फर्स्ट टाइम भेटली आहे प्राजक्ता.
खाऊ खाते गाईज ती.
पाणी देऊ का?
हो. आणि इकडे ही माझी फ्रेंड आहे है ना? अ, अ,
हा म्हण. आवडतं तुला गोड?
घेतलं घेतलं हे घेतलं.
आवडतं? खूप गोड खात.
बस झालं भाऊ, जास्त नाही खायचं. हा होय मांजर.
मी नऊवारी घातली आत्ताच चेंज केला. तिला पण खूप गरमी होत होती.
गरम होत ना.
हो.
सिद्धू घे तिला. प्रियांशू भाई येते, प्रियांशू भाई बोलते, प्रियांशू भाई.
हा, मी बोलले.
उचलत नाही तुला?
काय बोलले तुझ्याला? काय बोलले?
हसायला
काय बोलले?
तिला किती हसायला आलं.
काय बोलले सांग.
काय बोलली सांग सांग.
काय बोलली? काय बोलली
दीदी काय बोलली तुला?
बडबड खूप करते, आता नाही करत आहे.
ती? बोलली उचलत नाही. खूप बडबड करते ती आज आता.
हो.
हा ना?
त्यांच्यासारखी दिसते.
हा, माझ्यासारखी दिसते, तिच्या बाबासारखी नाही दिसत आहे.
हा का? पप्पांसारखी दिसते ती.
पप्पांसारखी दिसते का?
बघ, सेम सेम पप्पाची कॉपी आहे बघ, नीट बघ.
कोण आहे तो? तू सोनाली काय प्रमोद आहे? प्रमोद आहे ना? काय लाजते तू? दीदी दीदी काय बोलली तुला?
ती थोडा वेळ एक पाच दहा मिनिटं अजून मिस झाली ना की मग ती माहिती आहे ना काय पण मस्ती करायला सुरुवात करते.
ए, दीदी काय बोलली तुला?
बोलली की
मला नाही आवडत.
हा का? तुला करू दिलं होतं का पण तिने?
की तुमची दीदीची
हा हा करू दिलं होतं.
करू दिलं होतं.
ही होती ना जी खेळत होती.
आमच्या सोबत होती ना.
हा का?
हा.
हा असं बोलली
काय
काय काय
का?
काय?
ते काल कालचं मेसेज, ती दीदी
गाईजला सांग ना, गाईजला सांग, गाईजला
काय बोलली?
बोललेली ना की तुमची दीदी खूप क्यूट
गाईजला सांग लवकर. नाही सांग की
क्यूट आहे
आहे.
हा बरोबर.
ती. ते सांगते बाबाच्या कानामध्ये की मला
हा, कोण बोललेलं तुला क्यूट आहे? हा, तो व्हॉइस मेसेज पाठवलेला ना तो,
असं आहे.
कोणाला?
तिला पाठवलेला तो.
मुलगी आहे का मुलगा आहे?
मुलगी.
मुलगी आहे.
कोण आहे? गर्ल की बॉय आहे?
ए सांग दीदीला कोण आहे तू.
सांग लवकर दीदीला सांग, दीदीला सांग.
दीदीला सांग कोण आहे. ए इकडे
काय तू गर्ल आहे का बॉय?
तुला एवढं पण नाही समजत? मुलगी का मुलगा तुला नाही समजला?
गर्ल आहे सांगते.
काय तू पण
सांग ना तू कोण आहे. ए तुला सांग,
सांग मी गर्ल आहे. सांग मी गर्ल आहे.
भारी भारी
बोल दीदी मी गर्ल
सांग.
लाजते ती,
आहे.
हा?
लाजते भारी.
सांग ना. आता इथे बॉय किती आहेत बघ,
बॉय किती आहेत इथे?
दाखव बॉय कुठे आहेत, बॉय कुठे आहे दाखव.
काउंट कर बॉय कोण कोण आहे. अजून अजून आणि गर्ल गर्ल कुठे आहेत?
हा, आणि मग गर्ल कोण आहे, गर्ल कोण आहे?
न्यू पाहिजे होता.
किती सोडते
असं नाही करायचं, तुला सांगितलं ना मग लावून जेवायला बसली आहे ना. मी जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये सुंदर अशी भेंडीची भाजी आहे, पुलाव आहे, सलाड आहे, पुरी आहे, ही आलू टिक्की सुद्धा आहे आणि मटर पनीर सुद्धा आहे, पापड, लोणचं. आता मी जेवते आणि सांगते तुम्हाला की जेवण कसं आहे ते.
बाबा? Right hand, right hand,
पहिला मी पुरी भाजी खाते.
राईट हँड खायचं.
आता
आज कधीच्या काळात स्वतःच्या हाताने स्वतः बोलती की मी जेवतीये. हा जेव जेव खायचं ना, भात पण खायचा आहे बस.
जेव्हा भात तर खा, भात तर खा, भात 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 खा, भात खा.
हे घे. हा हे पण घे.
अरे काकडी ताई, ताई हो हात काढा पटकन, काकडी काढ.
बापरे,
ताई काकडी घ्या ना काढून ती.
काढली एक, राहू दे आता, वरती गेली वरती.
तिकडे ना ऍडजस्टच नसतं झालं ना घरामध्ये.
हा
हा रूम खाली होता ना.
घेतात ना असं काही कार्यक्रम असं की खाली.
कमान कमान सरकटा, हम्म, सरकटा सरकटा. हा क्या बात आहे. परत एकदा. बस, thank you.
तर आता आम्ही आलो किमया ताईंकडे जाऊन आणि आता इथे ताईंकडे परत आलो, कारण की ताईंनी बनवली होती पावभाजी. तर ताई म्हटलं की तसंच चाल आणि ती पावभाजी तशीच राहील. सो खाणार तर आता भूक अजिबातच नाही आहे, म्हणून खाणार अजिबातच नाही आहे, घरी घेऊन जाणार आहोत. आणि इथे ना त्यांच्या सोसायटीमध्ये सुद्धा गणपती बाप्पा बसवलेत बघा. आम्ही ना तसंच जाणार होतो, म्हणजे तिकडे रिटायरमेंटचा कार्यक्रम नव्हता झाला, म्हणून मग आम्ही किमया ताईंकडे गेलो आणि तिकडे जेवण वगैरे केलं. आणि इकडे सुद्धा ताईंनी पावभाजी बनवली आहे, पण ती अजिबात खायची इच्छा नाही आहे, भूकच नाही अजिबात आम्हाला तिघांना पण.
होटेलचा बघा.
तर आता आम्ही पार्सलच डब्यात घेऊन जाऊ बहुतेक, कारण की ताई परत बोलतील की तुम्हाला बोललेली मी याल की नाही, तर ती आता आम्हाला असं आम्ही पार्सल घेऊ आणि तिथे परत रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला जाऊन थोडंसं भेटू आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊ.
बंद कर.
या आता जा मामांकडे.
ये लवकर जम्प कर. नाही,
ए, काय करतोय दादा? मागच्या आठवड्यात सारखी बोलत होती ईशान दादाकडे जायचंय. ईशान नको ताई, खूप गोड खाते.
तिथे पण तिथे पण भेटला बघा.
पिच्या काल ताईने जेलीचा चॉकलेटचा डब्बा दिलाय, रात्रीपासून डोकं खाऊन ठेवलंय तिने.
कोणी दिलाय?
मोठ्या ताईंनी
मग दिला कशाला तुला मी सांगितलं ना.
नाही दिलं.
तू डायरेक्ट इकडे आणायचं.
वर्षा विजय जाधव असा सोयी संबंध जुळून आल्यानंतर आमचा संबंध अतिशय प्रेमळ, मायालू, दयालू असे.
तर इकडे या मामांची रिटायरमेंट होती आज आणि आम्ही आज तिकडे आलो. नंतर मी व्हॉइस ओव्हर केला होता आणि हे आणि इथे मला माझी मैत्रीण भेटलेली आहे, स्कूल फ्रेंड. आधी आम्ही स्कूल फ्रेंड होतो, पण आता रिलेटिव्ह झालेलो आहोत. किती वर्षानंतर भेटली आहे ना आपण, दहावी पर्यंत एकाच वर्गात होतो. आणि
इकडे कॅमेरा घे.
आणि हा
दे बाबाला दे, बाबाला दे.
आणि हे तिचे मिस्टर आहेत आणि तिचा छोटासा बाबू आहे. एकटीच आहे का? मोठा का?